हा 16 रुपये होते आपल्याकडे wholesale rate.
16 रुपयापासून 50 रुपये दोन.
Yes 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 yes. तर जवळपास सगळं 20 रुपयाचीच रेंज आहे. जे आयटम आहे ते आपल्या किलोवरती अवेलेबल आहे. तुम्ही जे काय घ्या, आमचा टॅगलाईन आहे कसं आहे, जे तुमच्या मनात ते आमच्या दुकानात असं आहे.
आज आपण पुण्यातील होलसेलरच्या होलसेलर अशा शॉपला भेट दिलेली आहे, जे 1997 पासून कार्यरत आहेत. सर्वात पुण्यातील जुनी शाखा आहे. महाराष्ट्रीयन ज्वेलरीला एक नंबर आणि पुण्यातील मोठमोठे होलसेलर यांचे ग्राहक आहे. नमस्कार, आरती स्पेशल चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुमच्या सर्वांच्या आग्रहास्तव आज आपण आलेलो आहोत प्रेरणा आभूषण या इमिटेशन ज्वेलरीच्या शॉपमध्ये. सर आपल्या सोबत आहे. आपलं शॉप खूप जुनं आहे आणि आपण सर्व व्हरायटी कव्हर करणार आहोत. आपल्या महाराष्ट्रात पुणेकरांच्या आवडीची ज्वेलरी आपण ठेवतो आणि आपली ज्वेलरी अगदी तुळशीबाग आणि रविवार पेठेतील मोठमोठे होलसेलर्स आहेत ते खरेदी करतात. तर खूप मोठं आपल्या इथून डिलिंग होतं. यासोबतच आपला बिझनेस खूप मोठा आहे. तुम्हाला जर छोटा मोठा बिझनेस चालू करायचा असेल किंवा तुमचा पहिला इमिटेशन ज्वेलरीचा बिझनेस असेल तर नक्की आपल्या शॉपला भेट द्यायची. आपण थोडीशी माहिती सरांसोबत घेऊया. सर, आपली थोडी माहिती आपल्या फॅमिलीला द्या.
नमस्कार, मी नितीन चव्हाण. आमचं 1998मध्ये प्रेरणाभूषणची सुरुवात झाली.
ओके.
महाराष्ट्रीयन इमिटेशन ज्वेलरीवरती काम करत करत गेली 27 वर्ष आपण आपलं नाव कमवलेलं आहे. दुकानातला पॅटर्न, दुकानातला डिस्प्ले हा थोडासा मार्केटपेक्षा थोडा वेगळा आहे, वेगळ्या धाटणीचा आहे. तुम्हाला मार्ट फिलिंग व्हावं म्हणजे एखाद्या ह्याच्यामध्ये गेल्यानंतर डीमार्टसारखं जास्त तुम्ही ज्वेलरी फिरून पाहू शकता, हाताळू शकता आणि आनंदाने तुम्ही शॉपिंग करू शकता.
ओके.
अशा पद्धतीची सुविधा कदाचित इमिटेशन लाईनीमध्ये महाराष्ट्रात आम्ही पहिले असू असं मला वाटतं.
पहिलाच नक्कीच.
तर त्याचा नक्की तुम्ही आनंद घ्या. अशा पद्धतीच्या शॉपिंग करता तुम्ही प्रेरणाभूषणला नक्की भेट द्या. बाकी तुम्हाला डिटेल माहिती माझा भाऊ तुम्हाला सांगेल.
नमस्कार, आरती स्पेशल चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. तुमच्या सर्वांच्या आग्रहास्तव आज आपण आलेलो आहोत प्रेरणा आभूषण या इमिटेशन ज्वेलरीच्या शॉपमध्ये. सर आपल्या सोबत आहे. आपलं शॉप खूप जुनं आहे आणि आपण सर्व व्हरायटी कव्हर करणार आहोत. आपल्या महाराष्ट्रात पुणेकरांच्या आवडीची ज्वेलरी आपण ठेवतो आणि आपली ज्वेलरी अगदी तुळशीबाग आणि रविवार पेठेतील मोठमोठे होलसेलर्स आहेत ते खरेदी करतात. तर खूप मोठं आपल्या इथून डिलिंग होतं. यासोबतच आपला बिझनेस खूप मोठा आहे. तुम्हाला जर छोटा मोठा बिझनेस चालू करायचा असेल किंवा तुमचा पहिला इमिटेशन ज्वेलरीचा बिझनेस असेल तर नक्की आपल्या शॉपला भेट द्यायची. आपण थोडीशी माहिती सरांसोबत घेऊया. सर, आपली थोडी माहिती आपल्या फॅमिलीला द्या.
नमस्कार, मी नितीन चव्हाण. आमचं 1998मध्ये प्रेरणाभूषणची सुरुवात झाली.
ओके.
महाराष्ट्रीयन इमिटेशन ज्वेलरीवरती काम करत करत गेली 27 वर्ष आपण आपलं नाव कमवलेलं आहे.
दुकानातला पॅटर्न, दुकानातला डिस्प्ले हा थोडासा मार्केटपेक्षा थोडा वेगळा आहे, वेगळ्या धाटणीचा आहे. तुम्हाला मार्ट फिलिंग व्हावं म्हणजे आपण एखाद्या ह्याच्यामध्ये गेल्यानंतर डीमार्टसारखं जास्त तुम्ही ज्वेलरी फिरून पाहू शकता, हाताळू शकता आणि आनंदाने तुम्ही शॉपिंग करू शकता.
ओके,
अशा पद्धतीची सुविधा कदाचित इमिटेशन लाईनीमध्ये महाराष्ट्रात आम्ही पहिले असू असं मला वाटतं.
पहिलाच नक्कीच.
तर त्याचा नक्की तुम्ही आनंद घ्या. अशा पद्धतीच्या शॉपिंग करता तुम्ही प्रेरणाभूषणला नक्की भेट द्या. बाकी तुम्हाला डिटेल माहिती माझा भाऊ तुम्हाला सांगेल.
आता आपला हा मंगळसूत्र विभाग आहे. प्रत्येक विभाग हा वेगळा आहे. मंगळसूत्रांमध्ये सर आपल्याकडे किती व्हरायटी आहेत?
तसे गणित सांगता येणार नाही, पण प्रचंड व्हरायटी, अगदी म्हणजे हजारोमध्ये व्हरायटी म्हणता येईल एवढी आपल्याकडे अवेलेबिलिटी असते.
<laughs> आता येणार आहे.
अगदी आपल्याकडे होलसेलमध्ये म्हणा तुम्ही अगदी 20 रुपयापासून मंगळसूत्र चालू होतात.
ओके,
मग त्यानंतर आपल्याकडं 1 ग्रॅम गोल्डपर्यंत आहे, ते आपण नंतर बघूया. आपल्याकडे अगदी 1000, 1200, 2-3 हजारपर्यंत पण मंगळसूत्र अवेलेबल आहेत आपल्याकडे.
आता आपण आज गौरी स्पेशल घेतोय तर त्या पद्धतीने सर थोडंसं आपण ज्वेलरी कव्हर करू.
येस, गौरी स्पेशल. तर आता हे जे सगळे आहेत मॅडम, ह्यामध्ये तुम्हाला होलसेलमध्ये सांगतो मी, हे 20 रुपयापासून रेंज चालू होते. तसं आपण रिटेल पण करू शकतो, थोडाफार फरक जास्त देऊन तुम्ही रिटेल खरेदी पण करू शकता.
ओके, म्हणजे असं काही नाही की होलसेल आहे तर रिटेल नाही मिळणार.
येस, ते सुद्धा मिळेल आणि मेन फोकस आपला होलसेलचा आहे आणि single piece सुद्धा जवळपास होलसेल रेटने मिळेल, थोडाफार फरक हा ठेवावाच लागतो.
Okay
बाकी ते ह्यामध्ये तुम्हाला जवळपास सगळे 20 ते 22 रुपयाची रेंज आहे.
okay okay
त्यानंतर हे आता ट्रेंडिंग म्हणजे आमच्या इथं चालणार आहे तुम्हाला 25, 28 ह्या रेंजमध्ये मॅक्सिमम. माझ्याकडं शॉर्टमध्ये म्हणा तुम्ही 28 हे लास्ट आहे. हा आपल्याकडे 75 आहे, त्यामध्ये शॉर्ट घेतला तर 45 अवेलेबल आहे. यामध्ये थोडं लहान पेंडल आणि लॉंग घेतला ह्या टाईप आपल्याकडे 65मध्ये अवेलेबल आहे हा स्पून.
ओके. अच्छा, म्हणजे सिंगलचं तुम्ही रेट सांगताय 65 वगैरे, होलसेल रेट आहे.
हो, सिंगल पीसचे पण होलसेल रेट आहेत. येस, हां, होलसेल रेट
आज आपण जे करतोय कव्हर ते होलसेल रेट आहे. तुम्हाला किरकोळ खरेदी करायची असेल तर नक्की येऊ शकता, पण त्याचं थोडंसं मार्जिन वेगळं राहणार आहे.
तरीसुद्धा थोडंसं मार्जिन वेगळं राहणार. तर आपण पूर्ण दोरीमधले पाहिले, हे त्या टाईपमधले, हे तारेमधले आहेत गंठन.
हा,
यामध्ये पण तुम्हाला 20, 25, 30 मॅक्सिमम रेंज आहे.
ओके,
आता हा जवळपास पॅटर्न जवळपास सगळा 20 रुपयाचीच रेंज आहे.
अच्छा,
हे 20, 22 हे मॅक्स आहे त्यामध्ये.
ओके. आणि पूर्ण मेटल चेन मध्ये असून सुद्धा 20 नी आहे.
येस, हो, येस, ब्रासमध्ये आहे पूर्ण. यामध्ये लोखंडी कुठलाही नाही.
ओके,
आता जर बघतोय आपण आयटम, हे आता फक्त हे 22 रुपीज आपल्याकडे, 22 रुपये रेट, 22 रुपये, 22 रुपये रेट बसतो.
आणि यामध्ये पण तुम्ही इथे पण बघताल, हे फक्त 20 रुपये, 22 रुपये. खूप सुरेख आहे बघा. विक्रीसाठी तुम्ही नक्कीच आपल्या शॉपला भेट द्या व्हरायटी कव्हर करण्यासाठी. इथे खाली पण तुम्ही बघताल पूर्ण पॅकिंग मध्ये आहे व्हरायटी.
पूर्ण पॅकिंग आहे आणि याचा तुम्हाला रेडी स्टॉक आपल्याकडं आपलं सेपरेट आत गोडाऊन आहे, त्यामध्ये तुम्हाला पीसेस हवे तेवढे मिळू शकतात.
ओके,
तुम्ही एका कुठलाही सिलेक्ट करा आयटम, त्यामध्ये तुम्ही अगदी 100, 200, 300 पीस म्हटलं तरी अवेलेबल असतो आपल्याकडे स्टॉक.
ओ आता हे बघा, लॉंग मध्ये आपण व्हरायटी कव्हर करतोय.
आता हाही छान आहे हा. ह्यामध्ये आता तुम्हाला लॉंगमध्ये म्हणा तर अगदी 50-60 पासून ह्या आता ट्रेंडिंग आहे, अगदी सेम गोल्ड टाईप रेंज असते, तर 50, 60, 70 पर्यंत ही रेंज बसते तुम्हाला अवेलेबल.
हो, आणि ओके,
बाकी आता ट्रेंडिंग यामध्ये आहो मंगळसूत्र आता चाललंय.
सुंदर आहो मंगळसूत्र.
याची काय रेंज आहे आहोची?
हे फक्त 35 रुपये.
फक्त 35 रुपये.
येस ओनली.
आणि इथं बघा, तुम्ही पट्टी मंगळसूत्र वगैरे पण कव्हर करू शकता.
यामध्ये तुम्हाला थाउजंड्स ऑफ व्हरायटी आहेत. हे तुम्हाला 150च्या रेंज मिळतात.
ओके
यामध्ये भरपूर व्हरायटी आहे माझ्याकडं, म्हणजे जेवढे तुम्ही पॅटर्न बघाल तेवढी व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल असते.
ओके
रेडी स्टॉकमध्ये असतात, तुम्हाला हवे तेवढे piece any time any day मिळतात आपल्याकडे, अवेलेबल असतात.
ओके. ओ,
आणि आता स्पेशली गौरी गणपती करता हे केलेलं अरेंजमेंट, यामध्ये तुम्हाला राणीहार, शाहीहार, पोहेहार हे सगळे सगळे आयटम तुम्हाला अवेलेबल मिळतील यामध्ये.
साधारण काय रेंज असणार आहे यांची?
अगदी आता तुम्ही म्हणाल तर अगदी बेसिक अगदी लक्ष्मीहार म्हणाल, हा लहान, हा 16 होते आपल्याकडे होलसेल रेट.
16 रुपयापासून.
येस येस मग तिथून तुम्हाला मग जास्त काही नाहीच आहे यामध्ये, म्हणजे अगदी पुतळे हार वगैरे आहेत, अगदी हे 30 रुपयापासून वगैरे चालू होतं आपल्याकडे.
ओ, 30 रुपये.
येस येस आणि त्यानंतर हे आपलं स्पेशल आहे, हे आपण हे मार्केटलाही कुठं मिळणार नाही, हे आपण स्वतः हे केलेलं आहे.
याचं विशेष म्हणजे तुम्ही बघा, एक डाग घातला तर यामध्ये 3 लेअर तयार होतात आणि प्रत्येक डाग सेट करत बसण्याची गरज पडणार नाहीये.
रेग्युलर कोल्हापुरी साज पण आहेच आपल्याकडं ह्या टाईपमध्ये. हा फक्त 60 रुपये आपल्याकडे बसतो.
60 रुपये ट्रेडिशनल पद्धतीचा,
येस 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 मला 80 रुपये बसतो, 80 रुपीज.
फक्त 80 रुपये.
येस येस यामध्ये शॉर्टसुद्धा आहे, यातलं तुम्हाला कॉम्बोमध्ये अवेलेबल आहे.
शॉर्ट मधलं 50 रुपये.
येस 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 करू शकतो, वरती शॉर्ट किंवा कॉम्बो सेट करू शकतो आपण त्याला.
दोन कॉम्बिनेशन पण करू शकतो आपण. खूपच स्वस्त ज्वेलरी आहे सर तुमची. यामध्ये पण अजून सरांनी व्हेरिएशन्स केलेले आहेत. इथे बघा,
हा आहे.
परत हा पॅटर्न आहे, यामध्ये मंगळसूत्राचा पॅटर्न केलेला आहे. आणि याची रेंज काय असणार आहे सर?
रेंज मला हा आता 145चा आहे, हा 140 रुपयाचा आहे, हा 155 रुपये आहे.
ओके, 140.
सुरुवातीला आपण बघितलं हा 145चा आहे.
हा आहे 145, म्हणजे अगदी 145चा आहे.
येस, त्यामध्ये हा असा लॉंगमध्ये हा ओनली 70 रुपीज, 70 रुपये.
70 रुपये.
येस येस त्यामध्ये थोडासा लहान साईज हा 60 रुपये बसतो.
वा, हा 60 रुपये.
येस येस पूर्ण असा अवेलेबल.
सुंदर आहे, एकदम छान आहे. आणि याची रेंज काय जाणार सर?
हा आता 11 लाईनचा हार आहे पूर्ण. हा जो बघतोय आपण पूर्ण 11 लाईन आणि त्याला हे लिंकवाले आहे.
ओके,
हा तुम्हाला 350 रुपये बसतो. येस येस तर आहे ह्यामध्ये अगदी बेसिक तुम्ही म्हणाल हे हा आता हा आपल्याकडे 35 पासून चालू होतो रेंज.
350 रुपये. ओके, म्हणजे गौरीसाठी तुम्हाला लो प्राइस
येस येस गौरी आणि 12 महिने हा आयटम चालतो. येस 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 हा 35 मध्ये आणि बाकी ही रेंज तुम्हाला 30-35च्या रेंजमध्ये आपल्याकडे पूर्ण अवेलेबल आहेत.
12ही महिने असतो आपल्याकडे. ओके, 35 रुपये.
गौरी
वा, पूर्ण मोती सेक्शन आहे बघा. आपण फ्रंटनी पण बघणार आहोत. एरिया खूप मोठा आहे, जेवढं कव्हर करताय तेवढं मी करण्याचा प्रयत्न करते.
जवळपास जवळपास 3000 स्क्वेअर फीट शॉप आहे आपलं. मॉल टाईप आपण कन्सेप्ट केलेली, त्यामुळे तुम्हाला स्वतः तुम्ही हाताने तुम्ही मटेरियल परचेस करू शकता, तुम्ही दाखवण्याची गरज नाही,
त्यामुळे सोपं जात. आता इथे तुम्ही क्लायंट बघताल, त्यांचं त्यांचं खरेदी चाललेली आहे. या बाजूला पण जो तो आपली आपली खरेदी करत आहे आणि सोपं जातं, सुटसुटीत जातं.
सोपं जातं. येस येस आणि जे हवं ते तुम्हाला हातात घेऊन बघता येतं. आता हा मोती सेक्शन ह्यामध्ये आपली चिंचपेटी सुरुवात होते, ही आपल्याकडे फक्त 25 रुपये रेट आहे होलसेलमध्ये.
ओके, होलसेल.
ह्यामध्ये 25, 30, 35, 40 पासून रेंज चालू होतात.
ओके
प्लस हे आता हे 60 रुपयाची ही रेंज येते सगळी.
ओके.
बाकी त्यामध्ये हा एक आहे, हा तुम्हाला 70मध्ये अवेलेबल आहे, 4 पदर.
हा, कारण की याला त्यांनी क्रिस्टल वर यूज केलेलं आहे.
येस येस आणि 4 लाईनचा आहे.
4 लाईन्स आहे.
येस येस त्यामध्ये ह्या टाईपमध्ये मंगळसूत्र हा फक्त 28 रुपीज, यामध्ये हा 20 रुपये. यामध्ये तुम्हाला म्हणजे भरपूर व्हरायटी अवेलेबल. हा त्यानंतर 5 लाईनचा हा जो आता आहे यामध्ये 5 कलर अवेलेबल आहेत. फक्त 80 रुपये आपल्याकडे अवेलेबल.
ओके. आणि यामधले कलर 5 ते 6 कलर आहेत.
यामध्ये हे कलर येस 5 ते 6 कलर अवेलेबल आहे. प्लस आपला हा जो मोती आहे हा फक्त आपल्याकडे 45मध्ये अवेलेबल आहे. 3 लाईन पूर्ण लॉंग आहे, जवळपास 30 इंच लॉंग आहे, मागे गोंडा येईल याला.
ओके. ओ. ओके.
त्यामध्ये हा असा आपला कॉम्बो सेट येतो, वरचा आणि शॉर्ट पण आणि खाली लॉंग पण. हा तुम्हाला 150मध्ये अवेलेबल आहे.
ओके. ओके.
गौरी करता बाजूबंद आहे 35 रुपये जोडीमध्ये अवेलेबल आहे.
ओके.
त्यानंतर हे पूर्ण अशी सेटची रेंज आहे आपल्याकडे पूर्ण अवेलेबल.
सुरेख आहे, एकदम छान आहे.
आता मार्केटला जास्त कोणाकडे मिळणारही नाही तुम्हाला बघायला, पण ह्यामध्ये आपल्याकडं तुम्हाला पूर्ण रेंज अवेलेबल आहे खोपामध्ये.
हो हो.
त्यामध्ये लहान मोठ्यापासून अगदी छोट्यापर्यंत.
काय प्राइस जाईल सर आणि खोप्याची?
खोपामध्ये तुम्हाला अगदी माझ्याकडे 30 रुपीजपासून चालू. हा आता बेसिक आहे 30 रुपयापासून चालू होतो, 30 आहे.
ओके.
त्यानंतर हा आहे पूर्ण मोती, हा हँडवर्क केलेला आहे, हाही तुम्हाला 50 रुपयात अवेलेबल आहे.
हां.
बाकी हा मोठा साईज आहे, हा 180ला अवेलेबल आहे.
ओके.
बाकी हा त्यामुळे हा छोटा 150, 130, यामध्ये पूर्ण रेंज अवेलेबल आहे.
खूप सुरेख आहे.
म्हणजे खोपा कुठेही मिळत नाही सहसा, म्हणजे शोधायला जावं लागतं, पण आपल्याकडे सगळे अवेलेबल आहे, मिळणार आहे.
हो.
ती झुमका हाही गौरीमध्ये म्हणजे ट्रेंड विथ वेल आहे, हा फक्त 35 रुपये तुम्हाला अवेलेबल आहे आपल्याकडे.
विथ वेल वाटतं. ओके. 35 रुपये.
येस येस, हे वेल आहेत.
आणि हे पण वेल मेन म्हणजे व्यवस्थित त्यांनी तुम्ही planning केलेलं आहे लावताना सुद्धा.
Yes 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 yes. हे पण ह्यामध्ये पण सगळे कलर अवेलेबल आहेत आपल्याकडं. हे विथ झुमका येईल, हा फक्त 70 रुपये अवेलेबल आहे आपल्याकडे.
ओके. फक्त 70 रुपये.
यामध्ये तुम्हाला 5 कलर सुद्धा आहेत आपल्याकडे, 80 रुपयात आहेत. यामध्ये पण कलर अवेलेबल आहे.
सुंदर आहे हे पण, खूप जणींना आवडतं कुंदन मध्ये, सॉरी क्रिस्टल नाही, कुंदन मध्ये.
हो, कुंदनमध्ये आहे हा सगळं. येस येस,
यामध्ये आपल्याकडे नेकलेस सुद्धा आहे इथे. नजर फिरवताल तुम्ही, तुम्हाला इनॉल दाखवते, सगळीकडं तुम्हाला ज्वेलरी ज्वेलरी दिसणार आहे आणि प्रत्येक सेक्शन वेगळा आहे.
तिथे सगळे फक्त ज्वेलरीज मिळेल.
आपण आता तिकडून आलेलो आहोत त्या बाजूला पण म्हणजे कॅमेऱ्यात सुद्धा कव्हर होत नाही इतका क्वांटिटीमध्ये आपल्याकडे ज्वेलरी आहे.
मध्ये आपल्याला बेसिक 30 रुपयापासून चालू होते ठुशी.
वा
आता हे 30 रुपये, 30 रुपये, 30 रुपये. त्यामध्ये हे जाळ म्हणायची ही 35 रुपये येते. त्यानंतर हे 42, 65, 50. त्यामुळे तुम्हाला 60, 70, 80, 100पर्यंत मॅक्सिमम. अगदी जाडमध्ये अगदी ठुशे मला माझ्याकडे तरी हे आता हा हेवीमध्ये आयटम आहे, त्यातलं 70मध्ये अवेलेबल, ओनली 70.
वा, सुरेख. फक्त 70.
Yes yes,
वा सुरेख, एवढा जाड आहे आणि 70 मध्ये आहे.
हो, तरी 70मध्ये अवेलेबल. हा आपला आता ठुशीचा कॉम्बो सेट पण आहे.
ओके.
यामध्ये तुम्हाला इयरिंग येतील, नथचे तुम्हाला पेंडल, नथ येईल आणि ठुशी येईल. हे फक्त 125मध्ये अवेलेबल आहे.
वा.
हे आहोचा कॉम्बो आहे, यामध्ये शॉर्ट गंठन, नथ आणि आहोचेच झुमके आहेत वरती ते सुद्धा.
ओके. हे बघा, यावर अहो लिहिलेलं आहे, झूम कर.
येस येस, हा 120ला अवेलेबल. Yes yes yes.
अहोचे झुमके, अहोची नाथ आणि मंगळसूत्र.
ह्यामध्ये मॅडम अजून हे गादीवाली ठुशी म्हणतात, हे सुद्धा आता सगळे चालतात.
ओके.
यामध्ये तुम्हाला 65 पासून मॅक्सिमम 85 पर्यंत रेंज जाते. आता 85ला आता आउट ऑफ स्टॉक आहे, आता 75 येतो सिंगल पेंडल.
ओके. ओके. ओ,
आणि त्यामध्ये विदाऊट पेंडल हा 65 पर्यंत जातो आपल्याकडे.
खरंच मला स्वतःला खूप ज्वेलरी आवडली आणि मेन म्हणजे रेट आवडले.
येस
या रेटमध्ये कुठेही मिळत नाही ज्वेलरी.
येस येस त्यामध्ये व्हरायटी आहे. आता या ट्रेमध्ये आता इथे स्पेस नसल्यामुळे आता फक्त चारच आहे.
झुमके.
त्यामध्ये कमीत कमी माझ्याकडं 70 ते 80 डिझाईन आता अवेलेबल आहे त्यामध्ये.
ओके. आणि झुमके काय स्टार्टिंग आहे आपल्या इथं गौराईचे?
अगदी 35, अगदी 30 पासून चालू होतं आपल्याकडे, 30 35, अगदी मोठी साईज हा असेल. आता हा मोठा जरी म्हणाल तरी हा तुम्हाला 35 बसतो आपल्याकडे अवेलेबल आणि अगदी छान आहे अगदी.
ओके. ओ, 35 पासून आहे बघा झुमके आपल्याकडे गोल्डन मध्ये.
येस, गोल्डनमध्ये. येस, आणि मेन म्हणजे पुशवाले आहेत, जे गौरीचं म्हणजे जो अडचण असते फिरकीवाला, हा पुशवाले सगळे झुमके आहेत.
इझी. फिरकी
त्यामध्ये सिल्वर पासून तुम्हाला कमरपट्ट्यामध्ये पण कमीत कमी 40 ते 50 व्हरायटी अवेलेबल मिळते.
हे म्हटलं.
येस, ह्या टाईपमध्ये अवेलेबल आहे.
ओके.
हा आता 140ला बसतो हा. तसं त्याप्रमाणे छल्ला हा 60 रुपयाला अवेलेबल आहे.
ओके. आणि हा
थोडा हा 120मध्ये अवेलेबल.
वा. आणि कमरपट्टे काय स्टार्टिंग असणार आहे मोत्यांमध्ये?
कमरपट्टा ह्यामध्ये अगदी 50 रुपयापासून चालू होतं, अगदी 30 रुपयापासून, 50 पण नाही होणार, 30 पासून चालू होतं.
ओ
बेसिक सिंगल लाईन आपला 30 रुपयापासून चालू होतो.
वा,
50, 55 तुम्हाला ह्यात सुद्धा भरपूर रेंज अवेलेबल.
खूप छान आहेत. व्हरायटी तुम्हाला दाखवू तेवढ्या कमी आहेत.
करता स्पेशल बनवलेले हे सगळे सेट, हे तुम्हाला अगदी अगदी 90 पासून यामध्ये मोठे जरी असतील तरी 90-100 पासून आपल्याकडे अवेलेबल आहे सगळे यामध्ये.
ओके, हे पूर्ण असे पण
येस, आता हा मोठा जरी तुम्ही एवढा मोठा हार म्हणाल ना, हा आपल्याकडे आहे 110 रुपयाला फक्त अवेलेबल.
सुंदर आहे, एकदम छान. आणि हा गोल्ड मधला सर?
त्यानंतर ह्या टाईप, येस, गोल्डमधला हा त्या दरम्यानच आहे. हा अराउंड आहे सेम 100ला आहे, अजून 10 रुपये कमी.
100 ला. आणि ओ,
त्यातच हे कमरपट्टे पण येतात. बाकी हा मोती हा चांगल्या मोत्यामध्ये आहे, हा 260 रुपयामध्ये कॉम्बो सेट अवेलेबल आहे.
हा छान आहे. ओके. हा.
हा आता पूर्ण गणपती करता हार आहे.
ओके.
हा आपल्याकडे फक्त 300मध्ये अवेलेबल आहे, एवढा मोठा असेल.
फक्त 300 ला.
येस, ह्यामध्ये पण डिझाईन आहेत भरपूर.
साधारण हा 2 फुटाचा आहे आणि यावर पण पूर्ण क्रिस्टलचं काम आहे बघा.
येस, अवेलेबिलिटी आपल्याकडं.
ही पूर्ण मोठी नथ आहे.
येस, नथच आहे पूर्ण, हे पूर्ण नथ.
मग नवरात्री मधली पण ज्वेलरी तुम्ही अशा पद्धतीने कव्हर करू शकता मोठ्या.
Yes, अगदी बेसिक नथ आपल्याकडे 10 रुपयापासून ही फॅन्सीमध्ये चालू होते, ही ओनली 10 रुपीज.
वा,
बाकी मग जोडीमध्ये 18, 20.
हे स्मॉल मुकुट पण आहेत. ह्याची काय रेंज असणार आहे सर?
हा 75, हा मेटलमध्ये पूर्ण आणि फ्लेक्झिबल आहे, ॲडजस्टमेंट होणार आहे.
75 मेटल. हा, फोल्डिंग होणार आहे.
येस, फोल्डिंग हा 50 रुपये फक्त.
पण फोल्डिंगच 50 ला. मोत्यांमधली पण व्हरायटी कव्हर करू शकतो.
मोत्यामध्ये 35-40 रुपयापर्यंत रेंज येते आपल्याकडे.
वा, या काय प्राइस असेल याची?
मीडियम अगदी छोटी जी आहे ही आपल्याकडे 60 रुपये आहे अवेलेबल. त्यापेक्षा मोठी आहे ही 130, 140, यामध्ये घ्याल तशी रेंज आहे. आणि
बाहेर आणि त्याला दुर्वा पण आहे जास्वंदाराला.
येस, गणपती शॉल अगदी लहानपासून येते, आता मोठा आहे अवेलेबल.
खूप शॉल काय स्टार्टिंग आहे सर?
हा तुम्हाला 200पर्यंत येतो हा शॉल.
200 रुपयापर्यंत.
हां, लहान
आणि फळांमध्ये ही बास्केट,
फळांमध्ये ही बास्केट आपल्याला बसते 160 रुपयाला फक्त.
मोदक
मोदक सुद्धा आहे आपल्याकडं फक्त 90 रुपयाला अवेलेबल.
आणि हे केळी
हे आहे तुम्हाला 180 रुपये अवेलेबल.
180. खरंच सुरेख आहे आणि रेखीव आहे एकदम.
बाकी आपल्याकडे हे सगळे आहेत गजांत लक्ष्मी म्हणतो आपण, ते सुद्धा गिफ्टिंग करता वगैरे पण चालतात. आता फॉर्मिंगमध्ये आहे, 1 ग्रॅममध्ये येतो ना आपण, हा 1 ग्रॅम गोल्डमध्ये गणपती करता हार आहे, तो सुद्धा अवेलेबल आहे आपल्याकडे.
ओकानात. ओके. वा,
हा फक्त 850 रुपयाला आहे आपल्याकडे.
फक्त 850.
येस, होलसेलमध्ये.
सरप्राईज प्राइस आहेत सगळ्या. <laughs> आणि बाजूबंद मला इथे दिसला, हा सुरेख आहे बाजूबंद.
येस, हो हो, आणि 12 महिने चालतो तो.
हा गौराईला पण घालू शकतो आपण.
हा गौराईला पण ओके, ऍडजस्ट होऊन जातो हा, बसायला सोपा जातो.
आपण याला वाकी म्हणतो, आपण वाकी टाईप. हां, ॲडजस्ट होतो, ॲडजस्ट.
आणि याची काय प्राइस येणार आहे?
येस येस. हा 350 पर्यंत जातो.
सुरेख आहे, एकदम छान.
यामध्ये पण साईजेस अवेलेबल असतात. रनिंग हे तुम्हाला हवे तेवढे मिळू शकेल, काय प्रॉब्लेम नाही.
ओके, ही स्टार्टिंग काय असेल आपल्याकडे?
तरी 500 पासून चालू होतं.
ओके
येस, हे गोल्ड प्लेटेड आहे, गॅरंटेड पॉलिश, म्हणजे तुम्ही एकदा घेतल्यानंतर तुम्ही 5-5 6-6 वर्ष तुम्हाला बघायची गरज नाही.
ओके, आपण म्हणजे तर हा पूर्ण सेक्शन तुम्ही बघत असाल तर हा पूर्ण पायलचा सेक्शन आहे. पायल म्हणजे काय म्हणतात त्याला?
नाही, आपण जे 1 ग्रॅम जे आपण गोल्ड म्हणतो ना, त्याप्रमाणे आपण ह्याला 1 ग्रॅम सिल्वर म्हणू शकतो.
हा,
आता यामध्ये पार्ट येतात.
ओके
हा आता गोटा चांदी मी म्हणतो. यामध्ये तुम्हाला रेंज भरपूर आहे आपल्याकडे.
ओके
दोन्ही म्हणजे कपडे व्हरायटी. हा गोटा चांदीमध्ये कमी कमी 300-400 आयटम मिळतील. आणि आपल्या रेग्युलर हे सुद्धा सिल्वर पॉलिश येतात.
ओके ओके
ह्यामध्ये 20 रुपयापासून रेंज चालू होते. आणि हे जे आयटम आहे ते आपले किलोवरती अवेलेबल आहे.
ओ
तुम्ही जे काय घ्याल त्यावेळी आपण किलोमध्ये हे करून आपण याची प्राइसिंग हे करतो. याची फक्त प्राइसिंग कसं आहे, हे जसं तुमची क्वांटिटी असेल त्या हिशोबाने याचा रेट होतो.
ओके, अच्छा,
अगदी माझ्याकडे काही कस्टमर असेल 100-100 किलो पण परचेस करणारे आहेत आणि काही 10 किलो घेणार आहे, 1 किलो घेणार आहे.
ओ
तर ह्यामध्ये तसं जशी क्वांटिटी असेल त्याप्रमाणे प्राईस थोडी बहुत व्हेरी होत राहते.
अच्छा,
पण आपला एवढी गॅरंटी आहे की ऑल ओव्हर तुम्ही कुठेही गेला तरी आपल्या इतकं पायाचे कमी रेट कुठेही मिळणार नाही.
कुठेही मिळणार.
एवढी बेसिक ह्यामध्ये सुद्धा पातळपासून तुम्हाला अगदी हायेस्ट जाड मधल्या जाड रेंज सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असतात. रेंज आपल्याकडे अवेलेबल ठेवतो सर.
वाव, सुंदर,
अगदी खूप ह्यामध्ये ट्रेंडी फॅन्सी तुम्हाला हवे तसे हे पण हे तुम्हाला सगळे.
सुरेख, मीना वर्कवाले.
येस येस, मीना वर्क म्हणा, काही म्हणा यामध्ये.
किलोमध्ये चांदी घेतोय आपण.
Yes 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 yes.
<laughs>
आणि चांदीवाला सुद्धा एवढ्या डिझाईन देणार नाही, एवढे आम्ही डिझाईन अवेलेबल करतो. अगदी नाईस पासून अगदी सगळे हवी तेवढी रेंज.
डझन बिझनचा भाव नाहीये, हा डायरेक्ट किलोचा भाव आहे तुम्हाला आहे तो.
येस येस येस. बाकी ह्यामधले जे आहेत ह्यामध्ये तुम्हाला अगदी 20-25 रुपयापासून पीस येतात.
अच्छा, ओके, सुंदर व्हरायटी.
यामध्ये 3 साईज आहेत, 150, 160, 170 असे 3 रेटमध्ये येतात आपल्या. येस, मेखला छल्लापासून तुम्हाला पायातले जोडवे, बिछोडी, हे सगळे सगळे पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे. अगदी मोरी करता हे चालणारे मोत्यांचे झुमके, हे सुद्धा हँडवर्कवाले आहेत.
वाव,
हे फक्त 60 रुपयामध्ये अवेलेबल आहे. यामुळे तुम्हाला 10 ते 20 डिझाईन आहेत अवेलेबल आपल्याकडे. हां, गौरी नाही 12 महिने चालतात हे, म्हणजे अगदी लेडीज पण अगदी वेअर करतात, every time any time wear करतात.
गौरीसाठी फक्त. ओके, सुंदर. म्हणजे तुम्ही इतर वेळेस सणासुदीसाठी शॉपवर ठेवू शकता.
येस येस, 12 महिने चालतो. येस येस, 12 महिने चालतो. आता गौरी म्हटलं तर आता स्पेशली जास्त चालतो.
खूपच छान आहे आणि याचे डिझाईन्स पण खूप सुरेख आहे, रेंज पण खूप कमी आहे.
खूप खूप छान आहे.
नोजपिन मध्ये स्टार्टिंग काय असणार आहे सर?
नोस्पिनमध्ये तुम्हाला अगदी पॅकेट म्हणाला तुम्ही अगदी तरी अगदी 15 रुपये डझनपासून चालू होत.
वा, मस्तच.
त्यानंतर हे आहेत, हे सगळे अमेरिकन डायमंडचे ओरिजिनल.
ओके,
ह्या तुम्हाला 125 रुपयापासून रेंज चालू होते आपल्याकडे झुमक्याची.
सव्वा आपला पूर्ण गोडाऊनचा स्टॉक आहे. इकडे पण तुम्ही बघताल पूर्ण गोडाऊनचा स्टॉक आहे. आपण गोडाऊन मध्ये आहोत, इथेही तुम्ही निवांत खरेदी करू शकता.
इथे फक्त कसं आहे मॅडम, एकच अट आहे, इथं पॅक टू पॅक.
इथे
आपण जे आता बाहेर तुम्ही 1-2 म्हणतो ना, इथं माझ्याकडं मिनिमम डझन डझन असे जे पॅक येतात हे असे परचेस करावं लागतात.
हा हा, ओके,
तर तुम्ही समजा आत आले या आता ह्यामध्ये आता जे आपण सिंगल पीस पाहिले, हे आता आपल्या इथे सगळे बॉक्स टू बॉक्स आपल्याकडे अवेलेबल असतात.
ओके. अच्छा.
इथे तुम्हाला बॉक्स टू बॉक्स परचेस करावं लागेल फक्त. त्याकरताही अजून सांगतो, जे आता पुढे जाऊन अजून होलसेल करणारे आहेत त्यांच्याकरता आपण इथं प्रोव्हाइड करतो.
अच्छा.
जे मी बाहेर रेट दिलेत त्या रेटमध्ये होलसेलवाले विकू शकतील एवढे रेट आपण इथं आल्यानंतर पॅक टू पॅकला अजून कमी होतात.
ओके. हा. ओके, म्हणजे होलसेलर्सला होलसेल किंमत आपण देतो आहोत.
हो, येस, होलसेलर्सला अजून होलसेल किंमत देऊ शकतो इथे, असे आपले आहेत. त्यामुळे तुम्ही येस नाही नाही हे आता मी ठुशी म्हटलं, हे पहा आता आपण बाहेर बघितलं हे सगळे, आता हे 25 पीस असे 25 पीसचे पॅक इथं.
मिळणार आहे तुम्हाला, अखंड घ्यावे लागणार इथे आल्यानंतर. आणि वा, पॅकेट आहे.
येस येस, इथं परचेस बल्कमध्ये करावं लागेल.
ओ,
त्यावेळी तुम्ही कसं आहे, तुम्ही पुढे जाऊन होलसेल करू शकाल एवढे आपण इथं प्राइस देतो आपण यामध्ये,
अजून काय पाहिजे? मुंबईला जायची गरजच नाहीये.
गरज नाही अगदी.
इथे तुम्ही बघत असाल प्रत्येक व्हरायटी अशी bunch to bunch, packet to packet आहे आणि व्यवस्थित आहे. सगळं प्लॅनिंग आहे ना, ते परफेक्ट प्लॅनिंग आहे.
येस,
प्रत्येक सेक्शन मध्ये तुम्ही जिथं टेक घेताल तिथे तुम्हाला तीच व्हरायटी कव्हर करता येणार. इतकी व्यवस्थित परफेक्शन मध्ये त्यांनी ठेवलंय. त्यामुळे इथे जरी आला तर तुमची झटपट खरेदी होणार आहे. म्हणजे तुम्ही होलसेलर्स असाल तरी तुम्हाला वेळ कमी असतो अशा वेळेस बिझनेस मधून यायला, तर नक्कीच तुमचा दाम दुप्पट फायदा होणार आहे आणि वेळही वाचणार आहे. इथं हा स्टॉक पूर्ण कोल्हापुरीचा आहे. कोल्हापूरचे
तरी आता मॅडम कसं आमच्या बाहेरगाव जो सप्लाय ऑल ओव्हर महाराष्ट्र आम्ही सप्लाय करतो, त्यामुळे पुढे आम्ही बरेच आमचा आता म्हणजे आता आमचा हा म्हणजे क्वांटिटी सेलिंगचा आमचा एंडिंग सीझन आहे.
तो पुढे गेला असेल आता
आता आमचा जो काय चालू आहे सीझन तो काउंटर सीझन.
काउंटर सीझन.
तुम्ही जर एक 15 दिवसापूर्वी व्हिडिओ शूट केला असता तर या जागेवर उभं राहायला जागा नव्हती, एवढा स्टॉक अवेलेबल होता.
मी यायला उशीर केला ऍक्च्युली मैत्रिणींनो, सॉरी.
हां,
आणि पुढल्या वेळेस आपला व्हिडिओ नक्की लवकर येईल आणि व्हरायटी कव्हर करण्याचा मी जास्त प्रयत्न करेल.
येस येस येस, नक्की.